नॉर्मल डिलिव्हरी करून देतो असे सांगून गोलचावडी येथील हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिलेस ॲडमिट करून घेतले. महिलेला त्रास होत असताना कोणतेही उपचार न करता रात्री महिला अत्यवस्थ झाल्यानंतर शासकीय रुग्णालयात पाठवून दिले. परंतु तेथे उपचार सुरू असताना महिला आणि बाळ दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हारून नजीर बागवान, वय तेवीस, राहणार मित्रनगर, शेळगी, सोलापूर यांनी जोडबाईपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार डॉक्टर सुनीता देगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हारून बागवान यांच्या पत्नी समीना बागवान, वय एकोणीस, या गर्भवती होत्या. मंगळवार बाजार येथील गोलचावडी हॉस्पिटल येथे डॉक्टर सुनीता देगावकर यांच्याकडे त्यांनी उपचार घेतले. नॉर्मल डिलिव्हरी करून देते म्हणून डॉक्टर देगावकर यांनी समीनाला अठरा मे रोजी हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेतले. नॉर्मल डिलिव्हरीच्या नावाखाली तिच्यावर कोणतेही उपचार केले नाहीत. पेशंट अत्यवस्थ झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. त्यामुळे हारून यांनी समीनाला शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारास विलंब झाल्याने समीना आणि नवजात बाळाचा मृत्यू झाला, अशी फिर्याद हारून यांनी दिली आहे. त्यानंतर डॉक्टर सुनीता देगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक शेख करीत आहेत.